नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जो बरेच जणांचा प्रॉब्लेम आहे म्हणजे मुंड्याला झोळ का येतो, म्हणजे मुंड्याला फुगा का येतो बॅक साईडला किंवा फ्रंट साईडला, दोन्ही पण साईडला फुगे का येतात, हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. तर तो कशामुळे येतो, त्याची मेन कारणं आणि येऊ नये यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर बऱ्याच वेळा काय होतं मैत्रिणींनो की का मुंड्यामध्ये बॅक साईडला किंवा फ्रंट साईडला का झोळ येतो, तर त्याची मेन कारण मी सांगते. एक तर तुम्ही व्यवस्थित मेजरमेंट घेतलेलं नसणार आहे आणि दुसरं म्हणजे जर समजा फिटिंग करताना मुंड्यामध्ये जर सैल झाला ब्लाऊज, म्हणजे ह्या इथे फिटिंग करताना तुम्ही जर लूज ठेवला तरी सुद्धा तुम्हाला इथं झोळ येऊ शकतो. आणि जर त्याचं तिसरं कारण म्हणजे काय, तर समजा हे जे मुंड्याचे जे आकार आहेत ना ते सुद्धा जर आपण व्यवस्थित दिले नाहीत, म्हणजे फ्रंट साईडच्या मुंड्याचा आकार, बॅक साईडच्या मुंड्याचा आकार तो जरी व्यवस्थित दिला नाही तरी सुद्धा इथं आपल्याला इथे रिंकल्स येतात आणि इथं फुगा येतो. तर ही खूप अशी भरपूर अशी कारणं आहेत की ज्यामुळं आपल्याला इथं मुंड्यामध्ये फुगा येतो. आणि ज्या वेळेस आपण मुंड्याचा आकार हा थोडासा गळ्यावर पण अवलंबून असतो किंवा बॉडीच्या शेपनुसार, जर समजा आता हे अप्पर चेस्ट म्हणजे इथलं जे माप असते ते अप्पर चेस्ट आणि मधलं जे माप असते ते फुल बस्ट, ह्याच्यामध्ये सुद्धा जर खूप डिफरन्स असेल आणि जर खूप फरक येत असेल तरी सुद्धा इथं मुंड्यामध्ये झोळ हा येऊ शकतो. मग तिथलं सुद्धा मेजरमेंट आपण खूप विचारपूर्वक ठेवावं लागतं आणि फिटिंगही त्यानुसार करावं लागतं. तर बघू शकता तुम्ही आता हा मी मेजरमेंट म्हणजे कशा पद्धतीनं काय काय करावं लागेल ह्यासाठी हा ब्लाऊज मी मापाला घेतलेला आहे. तर बऱ्याच जणांना इथं रिंकल्स येतात, तर काय काय जणांना इथं फुगा येतो, दोन प्रकार असतात. तर काय काय वेळेस इथून रिंकल्स चालू होतात आणि काय काय वेळेस इथं पण फुगा येतो, अशी बरीच कारणं आहेत. तर त्याला मेन कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एक तर ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित झालेला नसणार आहे, इथं ब्लाऊज मुंड्यामध्ये सैल झालेला असणार आहे, फिटिंग कमी म्हणजे कमी झालेला असणार, सैल झालेला असणार आहे. दुसरं म्हणजे तुम्ही मेजरमेंट घेताना हा जो आकार आहे तो आकार चुकलेला असणार आहे, म्हणजे एक तर बाहीच्या मुंड्याचा आकार किंवा ह्याचा म्हणजे मेन बॉडीच्या मुंड्याचा आकार हे चुकलेला असणार आहे, त्यामुळे सुद्धा एक एक वेळेस फरक पडतो. तर त्याचं कशा पद्धतीनं आपण मुंड्याचं माप घ्यायचं आणि कशा पद्धतीनं आपण मुंड्याचा आकार द्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हे मी छोटा ब्लाऊज पीसचा तुकडा घेतलेला आहे आणि आता फ्रंट साईडचा मुंड्याचा तुम्हाला मी म्हणजे फ्रंट साईडला म्हणजे आता तुम्ही बघू शकता इथे सुद्धा काही काही वेळेस बराच फुगा येतो ह्या साईडला आणि इथून अशा रिंकल्स चालू होतात. तर कशा पद्धतीने आपण मुंड्याचा आकार द्यायचा जेणेकरून इथं फुगा येऊ नये, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघू शकता, हा मी 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे आणि इथं बघू शकता हा इथून पण मी 5.75 मुंड्याचा आकार दिलेला आहे. हा 34 साईजचा ब्लाऊजचं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता फ्रंट साईडचा मुंड्याचा आपण आकार देताना इथून आपण 1 इंचावरती मुंड्याचा आकार देतो, बरोबर, आणि बॅक साईडचा आपला 1.5 इंचावरती देतो. तर जर मुंड्यामध्ये जर झोळ येत असेल ना तर आपल्याला काय करावं लागेल, इथे 1 इंचाऐवजी जर इथल्या साईडला झोळ येत असेल तर तुम्हाला 0.75 इंच म्हणजे एक पाव इंच तुम्हाला कमी घ्यावं लागेल जर तुमच्या मुंड्यामध्ये झोळ येत असेल तर. नाहीतर तुम्ही नेहमी मी जसं मुंड्याचा आकार काढायला सांगते म्हणजे फ्रंट मुंड्याचा आकार 1 इंचावरती, बॅक मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती, अशा पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. पण ज्या वेळेस तुमच्या ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये झोळ येत असेल तर त्यावेळेस काय करायचं हे मी सांगते. तर इथं मी 0.75 इंच घेतलेला आहे आणि ह्या दोन्हींचा मध्य करायचा, म्हणजे हे बघू शकता ह्या दोन्हींचा मध्य करून घ्या आणि नंतर इकडे एक म्हणजे पाव इंच बाहेरच्या साईडला घ्या, म्हणजे इथे असं ह्या दोन्हींचा मध्य करून इथे पाव इंच घ्या. आणि जिथे तुम्ही म्हणजे आपलं ह्याचा म्हणजे फिटिंगचं माप आहे ते आणि हे आपलं मार्जिन आहे, तर तिथून तुम्ही सुरुवात करून बघू शकता तुम्ही हे असं आखून घ्या तुम्ही. अशा पद्धतीनं जर मुंड्याचा तुम्ही आकार दिला म्हणजे इथे कमी कमी करत असं यायचं, इथं पाव इंच ह्या आतल्या साईडला घ्या आणि नंतर इथून असं घ्या, म्हणजे इथून सुरुवात करा, इथं जिथं आपण मार्किंग केलेलं आहे तिथं जोडा आणि तिथून परत असं या साईडला असं पाव इंच घेतून घ्या. म्हणजे अशा जर पद्धतीनं तुम्ही मुंड्याचा आकार दिला तर अजिबात तुमच्या इथं फ्रंट साईडला अजिबात झोळ येणार नाही, इथून पण अजिबात रिंकल्स आणि खूप प्लेन आणि खूप छान असा मुंडा बसतो. कारण मैत्रिणींनो तुम्ही कुठल्याही प्रकारचा पॉइंट स्किप न करता व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा. अगदी माझे जे आतापर्यंतच्या प्रवासातला जो अनुभव आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तर अगदी तुम्ही लक्षपूर्वक बघा आणि याच्यानंतर तुमच्या कटिंगमध्ये किंवा ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये अजिबात मुंड्याचा प्रॉब्लेम येणार नाही आणि 100% तुमचा मुंड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आणि स्किप न करता अगदी पॉइंट टू पॉइंट सगळे पॉइंट तुम्ही व्यवस्थित बघा. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने जर तुम्ही मुंड्याचा आकार दिला तर अगदी फिटिंग व्यवस्थित बसणार आहे. म्हणजे मी जसं सांगितलं, जर तुम्ही नॉर्मल 1 इंच घेतलात तरी चालू शकतं, पण ज्यावेळेस तुमच्या मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्ही इतर कुणाचे जर ब्लाऊज शिवत असाल म्हणजे कस्टमरचे किंवा तुमचे रिलेटिव्ह कुणाचे जर ब्लाऊज शिवत असाल आणि हा जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं मुंड्याचा आकार द्या.
तर फ्रंट साईडच्या मुंड्याचा आकार आता आपण बघितलेला आहे कशा पद्धतीने द्यायचा. आता बॅक साईडला जर फुगा येत असेल मुंड्यामध्ये तर त्यावेळेस काय करायचं हे आता मी तुम्हाला सर्व मेजरमेंट घेऊन दाखवते. तर हे बघू शकता, हाही मी ब्लाऊज पीसचा तुकडा कट करून घेतलेला आहे, जेणेकरून ह्याच्यावरती तुम्हाला मेजरमेंट टाकून सांगता येतील. तर हे बघू शकता, आता हा आपला बॅक साईडचा मुंडा आहे, जेणेकरून मी डार्क कलरचं कापड घेतलेलं आहे की तुम्हाला व्यवस्थित पॉइंट टू पॉइंट लक्षात यावं. आता आपण नेहमी 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा आकार घेतो. आता अगोदर फिटिंगचा आपण माप घेऊया तिथे. आता इथं फिटिंगचं माप घेतलेलं आहे, इथं आपण मार्जिन सोडलेलं आहे. तर हे बघू शकता, हे 1.5 इंचावरती मी घेतलेलं आहे. पण ज्या वेळेस इथे रिंकल्स येत असतील, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, इथे रिंकल्स येत असतील किंवा इथं फुगा येत असेल तर त्यावेळेस काय करायचं, नेहमी तुम्ही 1.5 इंच ठेवा. जर काही प्रॉब्लेम येत असेल नसेल तर मी जसं मेजरमेंट सांगितलेलं आहे ब्लाऊजचं मुंड्याचं कसं घ्यायचं त्या पद्धतीने घ्या. पण जर ब्लाऊजच्या बॅक साईडला सुद्धा जर फुगा येत असेल आणि इथे जर रिंकल्स येत असतील तर काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी इथेही असं थोडंसं म्हणजे पाव इंच बाहेर घ्या असा आकार थोडासा, म्हणजे ज्या वेळेस तुमचं इथं पाठीमागच्या साईडला फुगा येत असेल तर पाव इंच ह्या बाहेरून अशी रेषा आखून घ्या आणि थोडंसं जिथून तुम्ही आता हे आपण 1.5 इंचावर घेतलेलं आहे की नाही, तर इथूनही तुम्ही पाव इंच आतल्या साईडला घ्या, म्हणजे 1.5 इंचावर न करता थोडंसं पाव इंच आतल्या साईडला घ्या आणि जिथे तुम्ही फिटिंगचं माप दिलेलं आहे तिथून तुम्ही सुरुवात करा आणि तेही थोडंसं बाहेरून, म्हणजे असं इथून बाहेरून घ्या, म्हणजे जेणेकरून पाठीमागच्या साईडलाही फुगा येणार नाही. तर तुम्हाला हा पण पॉइंट लक्षात आला असेल. म्हणजे मी इथून पूर्ण मुंड्याचं माप घेतलेलं आहे, तुमचं जे काही असेल 5.5, 6, 7.5 जे काही असेल ते आखून घ्या. नेहमी आपण 1.5 इंचावरती मुंड्याचा आकार देतो, तिथं तुम्ही अगोदर देऊन घ्या. तिथून पाव इंच तुम्ही आतल्या साईडला थोडंसं घ्या, जर चुन्या येत असतील तर, नाहीतर तुम्ही रेग्युलर माप घेतलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि इथून जिथून आपलं फिटिंगचं माप आहे तिथून सुरुवात करा. या पाव इंचावरती तुम्ही इथं असं जोडा आणि तिथून असं बाहेरच्या साईडनं असं घ्या, म्हणजे अजिबात हा प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे जे आपलं एक्स्ट्राचं कापड राहतं ना ते न राहता पूर्ण हे कटिंगमध्ये जाऊ शकतं. तर हे अशा पद्धतीतून तुम्ही बॅक साईडच्या पण मुंड्याचा आकार देऊ शकता. म्हणजे हे पूर्ण जो फुगा येतो, जे चुन्या येतात त्या पूर्णपणे नाहीशा होतील, अगदी पूर्ण प्लेन आणि परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज बसेल. आणि दुसरं म्हणजे का इथं फुगा येतो त्याचं एक कारण सांगते. आता आपण गळा रुंदी जे काही आपले असेल 2.5-3 इंच तुम्ही घेऊन, आता तुमचा जर गळा समजा 10 इंच असेल तर आता आपण इथं 10 घेऊ, म्हणजे 10च्या पुढं 9.5, 10, 10.5, 11 इंच असेल तर म्हणजे कुठल्या कुठल्या वेळेस आपल्याला तिथं फुगा येतो हे तुम्हाला मी सांगते. तर ज्या वेळेस आपण हा ब्लाऊज कट करतो आणि कट झाला, जो गळा कटिंग करून झाल्यानंतर हे जे कापड आहे ना हे पूर्ण ब्लाऊज पसरतो आणि पसरल्यानंतर सुद्धा इथं असा फुगा येतो. मग त्यावेळेस सुद्धा काय करायचं तुम्हाला सांगते. असा जर फुगा येत असेल तर नेहमी लक्षात ठेवा, हे थोडंसं पाव इंच इथून तुम्ही खालच्या साईडला घ्या, म्हणजे खालच्या साईडला इथे असं इथं न घेता इथं न टच करता थोडासा हा मुंड्याचा शेप खालच्या साईडला घ्या आणि इथून मुंडा कट करायला लागा. म्हणजे इथून जर कापड इथून पूर्ण ब्लाऊज जर फिटिंगला व्यवस्थित बसला गळा तर हे कापड इकडं सरकून येतं. मग तसं न होता तुम्ही हा मुंड्याचा आकार इथून असा देऊन खालच्या साईडला पाव इंच थोडासा खालच्या साईडला शेप देऊन घ्या, म्हणजे जेणेकरून जो मुंड्याचा प्रॉब्लेम आहे तो अजिबात येणार नाही. तर मैत्रिणींनो तुम्ही बघितलं फ्रंट साईडला पण मी कशा पद्धतीनं मुंड्याचा आकार दिलेला आहे, म्हणजे तुमचा फुगा यायचा प्रॉब्लेम नाहीसा होईल. आणि बॅक साईडला सुद्धा मी कशा पद्धतीनं मुंड्याचा आकार दिलेला आहे तर तो सुद्धा तुमचा प्रॉब्लेम नाहीसा होतील. आणि जर समजा आता ह्या बघा हा ब्लाऊज आहे, तर इथे जर थोडं समजा फुगा येत नसेल पण जर थोड्याशा रिंकल्स येत असतील, थोड्याशा म्हणजे इथे तुम्ही बघू शकता इथे थोडंसं रिंकल्स येत असतील तर त्यावेळेस काय करायचं, अगदी थोड्याशा पाव इंच, इथं फुगा नाही पण रिंकल्स येतात, तर त्यावेळेस तुम्ही काय करा, आतली जी ही टीप आहे ना तर ही फक्त तुम्ही जे कापड एक्स्ट्राचं होतं ना ते तुम्ही फक्त तिथून टीप मारून घ्या, म्हणजे न उसवता न कुठलंही ब्लाऊज खोलता किंवा बाही न वेगळा करता तुम्ही ह्या साईडला एक पाव इंच अशी आतून टीप मारून घ्या, म्हणजे जेणेकरून ज्या रिंकल्स येतात ना त्या येणार नाहीत आणि पूर्ण ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट बसेल. तर मैत्रिणींनो हे सगळे आपले पॉइंट्स होते, म्हणजे कशा पद्धतीनं मुंड्यामध्ये जर फुगा येत असेल तर कशा पद्धतीनं आपण तो प्रॉब्लेम दूर करायचा हे सांगितलं. कारण बरेच जणांचा हा प्रॉब्लेम आहे, कारण बरेच जण म्हणतात की ब्लाऊज तर खूप छान शिवतात, म्हणजे ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम नाही, फिनिशिंग पण खूप छान येतं, फिटिंगला सुद्धा ब्लाऊज छान बसतो, पण ज्या वेळेस मुंड्यामध्ये फुगा आला की पूर्ण मूड जातो, कारण तिथं फुगा आला की पूर्ण ब्लाऊज चुकल्यासारखा वाटतो. तर तुमच्याही बाबतीत असं काही होत असेल किंवा फुगा येत असेल, तुम्ही छान ब्लाऊज शिवत असाल पण असा जर प्रॉब्लेम येत असेल तर नक्की मी जसं सांगितलं त्या पद्धतीनं जर तुम्ही मुंड्याचं कटिंग कराल आणि त्या पद्धतीनं तुम्ही स्टिचिंग कराल तर नक्कीच तुमचा हा जो मोठा प्रॉब्लेम आहे फुगा यायचा तो नक्की नाहीसा होईल. तर मी जे हे पॉइंट सांगितले ते तुमच्या लक्षात आलेच असतील.
आणि जर एखादा पॉईंट तुमच्या लक्षात आला नसेल किंवा तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसतील तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी नक्की तुमच्या कमेंटचं उत्तर देईन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला युजफुल वाटला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.